हा जो ड्रोन आणलेला आहे तुम्ही, हा कशाच्या माध्यमातून आणलेला आहे तुम्ही? शासनाच्या कोणत्या योजनेतून आणलेला आहे?
हा ड्रोन कृषी ॲग्रिकल्चर ड्रोन आहे. याद्वारे फवारणी केली जाते. याच्यातून लोकांना, शेतकऱ्यांना खूप फायदा आहे. याच्यात 10 लिटर पाणीमध्ये 1 एकर मारलं जातं. याच्यात टाईम पण वाचतो तुमचा, पाणी पण वाचतं. 10 लिटर पाणीमध्ये तुम्ही 200 ml औषधी मिसळू शकतात. याच्याने पुरेपूर 100% रिझल्ट येतो.
आता तुम्ही फक्त हे प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे, परंतु या परिसरात कोणाकडे आहे का तो ड्रोन?
या परिसरात एका दोन शिरपूर या दोन ड्रोन आहेत. एक अविनाश राजपूत आणि एक खुशाल पाटील यांच्याकडे आहे.
परंतु हे तुम्ही दाखवता आहेत, मग जे ज्यांना फवारणीची आवश्यकता आहे तर ती फवारणी शासनाच्या योजनेतून होईल का त्यांना स्वखर्चाने करावी लागेल आणि कसा खर्च असतो त्याचा?
त्यांना स्वखर्चाने फवारणी करता येईल. त्यांना 600 रुपये एकरप्रमाणे भाड्याने फवारणी करता येईल.
औषध जे असेल ते शेतकऱ्याचे असेल का?
हो, औषध शेतकऱ्याच्या जे फक्त ॲग्रिकल्चर ड्रोनचं जो मशीनचा दाम आहे तो आमचा असेल.
600 रुपये.
600 रुपये एकर प्रति एकर.
आणि हा ड्रोन घेण्यासाठी जर एखाद्या शेतकऱ्याने किंवा एखाद्या बचत गटाने प्रयत्न केला तर तो कसा उपलब्ध होऊ शकतो?
याला आधी कृषी अधिकाऱ्याला भेटावं लागेल. कृषी अधिकारी भेटल्यानंतर त्यांना आधी रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना कृषी अधिकारी सगळी माहिती वगैरे प्रोव्हाइड करेल.
त्याच्यावर काही सबसिडी पण मिळते का? या ड्रोन जर विकत घेण्याचा प्रयत्न केला तर बचत गटने किंवा वैयक्तिक कोणी?
हो, बचत गट महिलांना सबसिडी थ्रूने ही ड्रोन भेटू शकेल. बचत गट महिलांना 60% सबसिडी प्राधान्य झाले आहे. तसेच पुढे पण भविष्यात शेतकऱ्यांना पण सबसिडी येऊ शकते. पण नवीन टेक्नॉलॉजी आल्यामुळे आम्ही फक्त गावात गावात ग्रामपंचायत व्हिजिट करून आम्ही डेमॉन्स्ट्रेशन करतो आहे. म्हणून लोकांना माहिती कळायला पाहिजे की नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, ड्रोनद्वारे फवारणी करू शकतो. म्हणजे लोकांचं काम आम्ही सोपं केलं आहे. 10 मिनिटात 1 एकर मारले जातं आणि ते पण 10 मिनिटात.
आभारी.